असाच एकदा तो तालमीत गेला असताना फाळक्यांच्या शिरप्याबरोबर त्याची कुस्ती रंगात आली. ते दोघेही एकमेकांना ऐकत नव्हते, पण त्या गडबडीत शिरप्याने आनंदच्या गळ्यातल्या पेटीचा दोरा एकदा धरला. आनंदची मान आवळली गेली आणि त्याच्या हातून शिरप्या सुटला. थोड्या वेळाने दमल्यावर ते दोघेही बाहेर आले आणि अंग पुसू लागले. तेव्हा आनंदच्या लक्षात आले की त्याच्या गळ्यातली सोन्याची पेटी तुटून पडली आहे आणि गळ्यात फक्त काळा दोरा आहे. आनंद घाबरला. आनंदने जिथे ते खेळत होते तिथे जाऊन पेटी शोधण्याचा प्रयत्न केला, पण बाकीची मुलेही तिथे खेळत असल्यामुळे माती सारखी वर खाली होत होती, त्यामुळे त्याला पेटी काही सापडली नाही. घाबरत घाबरतच आनंद घरी आला. पेटी हरवल्याचे घरी कोणाला सांगायचे नाही असे त्याने ठरवले. पण दुसऱ्याच दिवशी मळ्यात जेवताना आई आणि दादाच्या पेटी हरवल्याचे लक्षात आले आणि दादाने त्याला एकामागून एक दणके द्यायला सुरुवात केली. त्याने आनंदला जेवू सुद्धा दिले नाही. आनंदला घेऊन तो तालमीत आला आणि त्यांनी पेटी शोधायला सुरुवात केली. आनंदने जाऊन चाळणी आणली आणि त्याने पूर्ण दिवस त्या दोघांनी मिळून माती चाळली, पण त्यांना काही पेटी सापडली नाही. मग त्या तालमीच्या मातीतच दादाने आनंदला एवढे मारले की त्या तांबड्या मातीतले त्याचे ते शेवटचे लोळणे ठरले. आनंदची तालीम कायमची बंद झाली. आनंदचे सिनेमाला जाण्याचे वेड मात्र अजूनही होते, पण शेनकुटाच्या पैशांनी आनंद सिनेमा बघायला जातो ही गोष्ट जशी दादांच्या लक्षात आली तशी त्याने आनंदला त्याने गोळा केलेले शेण त्यांच्या गुरांच्या शेणातच टाकायला लावले. तेव्हापासून आनंदला शेनकुटाचे पैसे मिळेनासे झाले आणि त्याला सिनेमा बघता येईनासा झाला. मग वेगवेगळी शकले लढवून आनंद सिनेमा बघू लागला. तिकीट काढता येत नसल्याने कधी कधी गर्दीत हळूच डोअर किपरचा डोळा चुकवून थिएटरमध्ये शिरून, कधी चौकटीच्या फटीतून, कधी थिएटरच्या बाहेर असलेल्या पडक्या घराच्या भिंतीवर लटकून, तर कधी मामा सिनेमा बघायला आला तर त्याच्याबरोबर, असे करून करून आनंद त्याची सिनेमा बघण्याची हौस पुरवत होता. कधी कधी तर सिनेमा पाहायला जायचे म्हणून त्याला रात्री जेवायला मिळायचे नाही, कारण जेवण करत बसला तर तोपर्यंत दादा मळ्यातून घरी येत होता आणि एकदा तो घरी आला की मग घरातून बाहेर पडणे आनंदला जमायचे नाही. त्यामुळे आनंद बऱ्याच वेळेला न जेवताच सिनेमा बघायला जायचा. दिवसभर मळ्यातले काम करायचे आणि रात्री पुन्हा उपासमार व्हायची. पण सिनेमा पुढे त्याला या गोष्टींचे काहीच वाटायचे नाही. एके दिवशी असाच सिनेमा बघून घरी येईपर्यंत त्याला मध्यरात्र झाली होती. त्याने दरवाजात आल्यावर हळूच कानोसा घेऊन दादा घरी नसल्याची खात्री करून घेतली. दादा घरी असला तर त्याचा मार वाचवण्यासाठी आनंद रात्री अपरात्री मळ्यात जाऊन झोपायचा. पण आज दादा घरी नसल्याने त्याने दार वाजवले. आईने दरवाजा उघडून त्याला आत घेतले आणि छडीने त्याला मार मार मारले. रात्रभर आनंद घरी न आल्यामुळे काळजीने तिची झोप उडाली होती. आईचा बेदम मार खाल्ल्यावर आनंद तसाच न जेवता झोपून गेला.
रात्री आनंदची वाट पाहून पाहून मळ्यात झोपायला गेलेला दादा सकाळी लवकरच आनंदची खबर घ्यायला घरी आला आणि मग त्याने सुद्धा सिनेमा बघायला गेला म्हणून मरणाच्या कळा येईपर्यंत आनंदला छडीने फोडून काढले. आई मध्ये पडली तरी दादा मार काही थांबवायला तयार होत नव्हता. पण ती संधी साधून आनंद चहा नाश्ता न करताच मळ्याकडे पळाला. आई दादा त्याच्या या सिनेमाच्या वेडामुळे आणि रात्रभर उपाशी तापाशी भटकण्याने वैतागले होते. दुपारचे बारा वाजले होते. सकाळपासून आनंद पाण्याची दारं मोडून मोडून आणि काल संध्याकाळपासून पोटात काहीच नसल्याने थकला होता. त्याला कडकडून भूक लागली होती. त्याच वेळेला आई आणि दादा जेवण घेऊन मळ्याकडे आली. आन्सा सुद्धा गुरे चरायला घेऊन तिथे आली होती. पण आज दादाने आनंदला धडा शिकवण्याचे ठरवले होते. त्यामुळे त्याला जेवण न देता उसात जाऊन पाल्याच्या पाती कापून आणायला त्याने सांगितले. हे काम करण्यासाठी दोन तास तरी लागणार हे लक्षात येऊन आनंद रडवेला झाला. आईचा जीव तुटत असला तरी तिला काही बोलता येईना. तसाच माठातले थोडे पाणी पिऊन आनंद रडत रडतच खुरपे घेऊन पाती काढायला गेला. असले आईबाप मिळाले म्हणून त्याला राग येत होता. ते कधी त्याला खेळायला पाठवत नाहीत, सिनेमा बघायला पाठवत नाहीत की कधी हौसेने नवीन कपडे सुद्धा घेत नाहीत. उलट आपल्यालाच कामाला जुंपून पूर्ण घराचे पोट भरत आहेत. असे सगळे विचार येऊन त्याला असले जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे असे वाटू लागले. तो स्वतःशीच दादाबद्दल बोलत बोलत पाती कापत होता. त्याची अर्धी पात कापून झाली असेल आणि एवढ्यात आई जेवण घेऊन त्याच्याकडे आली आणि तिने त्याला आंदा म्हणून हाक मारली. आईला आनंदविषयी प्रेम वाटू लागले की ती त्याला आंदा म्हणून हाक मारायची, नाहीतर एरवी आंद्या म्हणून हाक मारायची. आईला आपली दया आलेली पाहून आनंदला जास्तच रडू आले. तो रागाने तिला म्हणाला, तुझ्या नवऱ्यालाच दे खायला, त्याला नुसते बसून बसून भूक लागली असेल. दादा स्वतः काही काम न करता मुलांना कामे लावतो. ही गोष्ट आईलाही माहीत होती. तिलाही ते आवडायचे नाही, पण ती काही बोलू शकत नव्हती. शेवटी प्रेमाने समजावून आईने आनंदला भाजी भाकरी खायला लावली. सिनेमा बघण्यासाठी पैसे मिळवण्याचे सगळे मार्ग आता बंद झाले असे वाटतानाच एक नवीन मार्ग आनंदला सापडला. सकाळची सगळी कामे संपली की दुपारी दीड दोन तास काही काम नसायचे. या वेळेत सगळे आराम करायचे, पण आनंदला काही झोप लागायची नाही. मग तो तसाच थिएटरकडे पळायचा आणि एखादा नवीन सिनेमा लागला असेल तर त्याचे पोस्टर पोटभर बघून परत यायचा. परत येताना वाटेत शेख शेराचा दर्गा लागायचा. तिथे जुगार खेळला जायचा. सुरुवातीला उत्सुकतेने आनंद तो जुगार बघत बसायचा. बघता बघता हळूहळू त्याला डाव समजायला लागले होते. आपण जर जुगार खेळलो तर आपल्याला पैसे मिळतील आणि मग आपण सिनेमे पाहू शकतो असे वाटून त्याने त्याच्याजवळ आईने खायला दिलेल्या पैशातून साठवलेले थोडे थोडे पैसे लावून खेळायला सुरुवात केली.
सुरुवातीला आनंद काही डाव हरायचा तर काही जिंकायचा, पण नंतर नंतर सरावाने तो जास्त डाव जिंकू लागला आणि त्याच्याकडे पैसे जमू लागले. आजूबाजूला जमलेले लोक सुद्धा कौतुकाने त्याच्याकडे बघू लागले. आनंदला आता जुगाराची चटक लागली, पण त्याच्यामुळे पैसे हरणारे लोक दादाकडे जाऊन आनंदला जुगार खेळण्याची घाणेरडी सवय लागली आहे अशी तक्रार करू लागले. मग दादाने आनंदला याबद्दल विचारल्यावर आनंद त्याला, मी फक्त एकदाच कोणाला तरी जिंकवण्यासाठी खेळलो होतो आणि तेच लोक तुम्हाला परत परत येऊन सांगत आहेत असे सांगायचा. आनंदला जुगाराची एवढी चटक लागली होती की तो एकदा सकाळी सकाळीच मळ्यात न जाता जुगाराच्या अड्ड्यावर गेला आणि खेळू लागला. आणि थोड्या वेळाने दादा सुद्धा त्याला शोधत शोधत तिथे पोहोचला आणि आनंद त्याला रंगेहात सापडला. यामुळे आनंदने पुन्हा एकदा दादाचा भरपूर मार तर खाल्लाच, पण त्याने जिंकलेले पैसे सुद्धा दादानेच घेतले. पण एवढे होऊनही आनंदचे सिनेमाचे वेड काही कमी होत नव्हते. दिवसांमागून दिवस जात होते. आनंद चोवीस तास शेतातल्या कामाला जुंपला गेला होता. गणपा आणि आनंदवर मळ्याची सगळी जबाबदारी टाकून दादा फिरायला मोकळा झाला होता. गणपा आणि आनंदला रात्री झोपायला मळ्यात यावे लागायचे. आनंदवर लक्ष ठेवण्याची जबाबदारी गणपावर असल्याने त्याला कितीही लाडीगोडी लावली तरी तो आनंदला थिएटरकडे फिरकूही देत नव्हता. असेच दहा पंधरा दिवस निघून गेले. थिएटरमध्ये संत ज्ञानेश्वर हा चित्रपट लागला होता. त्याच्याबद्दल आनंदने मित्रांकडून खूप ऐकले होते, त्यामुळे त्यालाही तो सिनेमा बघण्याची ओढ लागली होती. आता काहीही करून तो सिनेमा पाहायचा असे त्याने ठरवले. रात्री जेवण लवकर करून तो मळ्यात गेला. जमवलेले पैसे त्याने धोत्राच्या गाठीत बांधून आणले होते. आज खूप कंटाळा आला आहे, झोपतो मी आता असे गणपाला सांगून आनंद झोपण्याचे नाटक करू लागला. गणपाने सुद्धा त्याची कामे उरकल्यावर वाकाळ टाकली, कंदील विझवला आणि अंथरुणावर पडला. आनंदचा एक डोळा त्याच्यावरच होता. थोड्या वेळाने गणपाची गाढ झोप लागली आहे अशी खात्री पटल्यावर आनंद हळूच उठला आणि आवाज न करता खोपीबाहेर पडला आणि खोपीपासून थोडे दूर जाताच तो थिएटरकडे पळाला आणि संत ज्ञानेश्वर सिनेमा भान हरपून त्याने बघितला. दादाच्या जाचाला कंटाळल्यामुळे आपण सुद्धा संत ज्ञानेश्वरांच्या आई वडिलांसारखे समाधी घ्यावी असे त्याला वाटू लागले. सिनेमातल्या मुलांचे हाल पाहून त्याला रडू आले. सिनेमा संपल्यावर तो पुन्हा मळ्याकडे यायला निघाला, पण आता सगळीकडे सामसूम असल्यामुळे त्याला भीती वाटू लागली. पण घरी जाणे शक्य नव्हते. म्हणून मग देवाचे नाव घेत घेत जीव मुठीत घेऊन तो मळ्याच्या दिशेने जे धावत सुटला ते मळ्यात येऊनच थांबला. गणपा अजूनही गाढ झोपला होता. आनंद सुद्धा हळूच आत येऊन अंथरुणावर झोपून गेला.
गपचूप कोणालाही कळू न देता सिनेमा बघण्यात आनंदला यश मिळाले होते. तो खूप खुश होता. आता आपण असेच सिनेमे बघायचे असे त्याने ठरवले. पण त्याचे बेत काही जास्त दिवस टिकले नाहीत, कारण तिसऱ्या वेळेलाच गणपाने त्याला सिनेमाला गेलेला असताना पकडले होते आणि पुन्हा असे केले तर दादाला सांगण्याची धमकी दिली होती. त्यामुळे आनंदचे पुन्हा सिनेमे बघणे बंद झाले. दिवसभर कुळव मारणे, उसाला पाणी पाजणे, बैलांसाठी पाला कापणे, शेण भरून गोठा साफ करणे यासारखी कामे त्याला करावी लागत होती. घर ते मळा आणि मळा ते घर एवढेच त्याचे जग राहिले होते. सिनेमांच्या, पुस्तकांच्या, गल्ल्यांच्या, शाळेच्या जगापासून खूप खूप लांब गेल्यासारखे त्याला वाटू लागले होते. आता आपले संपूर्ण आयुष्यच मळ्यात जाणार, असे कष्ट करून करूनच आपण एक दिवस मरणार असे त्याला वाटू लागले. या जीवनाचा त्याला कंटाळा येऊ लागला होता. पण मग हळूहळू गणपा आणि आनंदची गट्टी जमत गेली. गणपा येता जाता आनंदला राजा राणीच्या, राक्षसांच्या, पराक्रमी मुलांच्या अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगू लागला. लोकगीते म्हणून दाखवू लागला, वेगवेगळे आवाज करून दाखवू लागला. एवढेच नाही तर आनंदला विनाकारण मिळत असलेला मार वाचवण्यासाठी आणि त्याला मळ्यातल्या कामांची गोडी लावण्यासाठी गणपाने त्याला बऱ्याच नवीन गोष्टी करायला शिकवल्या. त्याच्या हाताखाली आनंद कुळव कोळप करायला, नांगर धरायला, गाडीला बैल झुंपायला, एवढेच नाही तर दादाचा विरोध असल्याने त्याच्या नकळत मोठ मारण्यासारखे अवघड आणि जोखमीचे काम सुद्धा शिकला. तसेच मोठ भरताना विहिरीत वाकून बघावे लागायचे. अशा वेळेला जर चुकून विहिरीत पडला तर पोहता यावे म्हणून गणपाने आनंदला पोहायला सुद्धा शिकवले. दादांचा आनंदला इतक्या लवकर मोठ मारायला आणि पोहायला शिकवण्यासाठी विरोध होता, पण तरीही गणपाने त्याला हे सगळे करायला शिकवले हे कळताच दादा रागवला. पण शेतकऱ्याची मुले ही कामे सात आठ वर्षांची असल्यापासून करतात आणि आनंद तर आता अकरा बारा वर्षांचा झाला तरी पोहायला येत नव्हते, असे बोलून गणपाने दादालाच गप्प केले. आनंदला आता शेती करण्यात मजा येऊ लागली. तो आता बैल धरू लागला, एकट्याने गाड्या नेऊ लागला, तासभर मोटा मारू लागला. त्याचे गुरांवर, पिकांवर आणि सगळ्या कामांवर जीव जडू लागला. त्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे दुष्काळ पडला होता. विहिरीत सुद्धा खूप कमी पाणी होते. गणपा शेणकुटाची गाडी घेऊन घरी गेला होता, त्यामुळे आनंद एकटाच मळ्यात राखणीला होता. एवढ्यात आनंदच्या वयाचाच गणपाचा छोटा भाऊ रामा गणपाला भाकरी देण्यासाठी आला. त्याला बघून आनंदला आता खेळायला मिळणार म्हणून खूप आनंद झाला. ते दोघे खेळू लागले. एवढ्यात आन्सा सुद्धा आनंदसाठी जेवण घेऊन आली. पण मी गणपा आल्यावर जेवीन असे आनंदने सांगितल्यामुळे तिने ते जेवण तिथेच ठेवले. तिने थोडा वेळ इकडे तिकडे केले. उसाच्या मधल्या बांधाला ती जाऊन आली आणि मग एक छोटेसे गाठोडे आनंदकडे देऊ लागली. यात काय आहे असे विचारल्यावर भाजी आहे असे तिने सांगितले. आनंदने ते गाठोडे तिला जेवणाजवळच ठेवायला सांगितले.
ते गाठोडे ठेवून आणि जेवणाची मोकळी पाटी घेऊन आन्सा विहिरीच्या दिशेने निघाली. आन्साचे डोळे लाल झाले होते. थोड्या वेळापूर्वीच ती रडली असल्याचे तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते. पण आईने तिला नेहमीप्रमाणेच मारले असणार हे लक्षात येऊन आनंद तिला काही बोलला नाही. कारण बाकीच्या पोरांना आईने मारणे आणि आनंदला दादाने मारणे हे आता नेहमीचेच झाले होते. विहिरीकडे जाताना बघून आनंदने तिला कुठे जाते म्हणून विचारले तेव्हा विहिरीवरचं बैलाचं शेण गोळा करायला जाते असे तिने सांगितले. आनंद पुन्हा खेळू लागला. पण खूप वेळ झाला तरी आन्सा अजून विहिरीवरून आली नाही हे लक्षात येताच आनंद घाबरला. तिचा विहिरीत पाय बी घसरला की काय असे वाटून तो आणि रामा धावतच विहिरीच्या दिशेने निघाले. त्यांना वाटेत आन्सा घेऊन गेलेली जेवणाची मोकळी पाटी पडलेली दिसली. आनंदने धावत जाऊन विहिरीत डोकावले